सांगण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, काही झालं तरी देशामध्ये मोदीचं सरकार येणार. अशा वेळेस मोदीचं सरकार आल्यानंतर आपला खासदार मोदींच्या विचाराचा पाहिजे. पंकजाताई असे उमेदवार आहेत की ज्यांना मोदी ओळखतात, अमित शहा ओळखतात, भारतीय जनता पक्षाचे देशातले सर्व नेते त्यांना ओळखतात. त्यामुळं त्या निवडून गेल्यानंतर देशाच्या मंत्रिमंडळात ते जाऊ शकतात. 5 वर्ष राज्याच्या कॅबिनेटमध्ये ते होत्या, त्यांना अनुभव आहे, राष्ट्रीय सचिव ते आजही आहेत आणि मध्य प्रदेश सरकारची जबाबदारी त्यांच्यावर होती. मला माहिती आहे, मध्य प्रदेशातल्या अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी तिथल्या विधानसभेला जाऊन प्रचार केला, बऱ्याचशा उमेदवारांच्या शिफारशी केल्या. सरकार भारतीय जनता पक्षाचा म्हणजे एक अनुभवी उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळं देशाच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्याचं स्थान काय असावं हे आपल्याला ठरवायचं. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे, पंकजाताई पालकमंत्री असताना राज्यामध्ये नव्यानेच केंद्र सरकारने विम्याची योजना सुरू केली होती. मोठ्या प्रमाणामध्ये विमा हा प्रत्येक शेतकऱ्यांना मिळाला. मी बीडच्या भाषणात पण सांगितलं आणि ते खरंच आहे की एका गावामध्ये जर 350 जर खातेदार असतील तर विमा 500 लोकांनी भरला होता. आणि त्याची चौकशी करण्याचा आदेश त्या काळातल्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी दिला होता. मीटिंगमध्ये मी सांगितलं की आमच्याकडे मिश्र पीक पद्धती आहे. सोयाबीनमध्ये, तुरीमध्ये सोयाबीन पेरतात, उडीद पेरतात, मूग पेरतात. मिश्र पीक पद्धती असल्यामुळं आणि दोन्हीचा विमा काढल्यामुळं शेतकऱ्याची संख्या वाढलेली आहे. हे त्या काळात झालं, अलीकडच्या काळात ते होत नाही. आता विम्याला तर 1 रुपयाच प्रीमियम भरायचा आहे, 1 रुपयामध्ये विमा निघतो, परंतु तो आपल्याला मिळत नाही. कृषी मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझी विनंती, याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे. आणि आपल्याकडे हवामान नेहमी मागं पुढे होतं, पाऊस वेळेवर येत नाही, दुष्काळ पडतो, पीक वायाला जातात, रोगराई येते. अशा वेळी शेतकऱ्याला हमखास विमा मिळाला पाहिजे. आणि माझी खात्री आहे की पंकजाताई तिथं गेल्यानंतर आणि खाली राज्यामध्ये धनंजयराव मुंडे असल्यानंतर शेतकऱ्याला हमखास पीक विमा मिळणार. पुढच्या वर्षापासून जास्त मिळणार, आता थोडा मिळतो. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने जे योजना 80 कोटी लोकांना मोफत धान्य. तुम्हाला माहिती आहे, अजूनही आपल्या भागामध्ये, देशात, राज्यात अजून असे काही लोक आहेत की त्यांना धान्य देण्याची गरज आहे. त्यामुळे केंद्र सरकारने ही योजना लागू केली. 80 कोटी म्हणजे लोकसंख्या पण फार मोठी. आता आपण भारताची लोकसंख्या 144 कोटी झाली, म्हणजे 50% लोकांना या योजनेचा फायदा होतो. जगामध्ये आपला नंबर 1, नंबर 2 चायना. आणि सहज माझ्या मुंडे साहेब, माझ्या एक दिवस लक्षात आलं की स्वातंत्र्य मिळालं 75 वर्षापूर्वी, 76 वर्षापूर्वी, त्यावेळेस भारताची लोकसंख्या पाकिस्तान सहित, पाकिस्तान, बांगलादेश, 1936 साली वेगळं झालेलं म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश, या सगळ्यांची लोकसंख्या 22 कोटी होती. 75 वर्षामध्ये आपण आता 200 कोटी झालो. पुढच्या 75 वर्षात 200 कोटीचे किती होतील? 200 कोटीचे 2000 कोटी. त्यावेळेस उभा राहायला जागा राहायची नाही. शेती पिकल कशी, किती पुरल? फक्त 75 वर्ष. याच्यातली काय काय तरुण मुलं आहेत, ते पण 75 वर्ष जगणार आहेत. आणि त्यांच्या समक्ष त्यांना पाहायला मिळेल की 1947 साली 22 कोटी लोकसंख्या असलेला आपला भाग, आशियाचा काही भाग, जे दोन चार देश आता नवीन निर्माण झाले, ते फक्त 22 कोटी होते, त्याचे 200 कोटी झाले. आणखी पुढच्या 75 वर्षांनी या 200 कोटी 2000 कोटी होतील. त्यावेळेस जमीन तेवढीच राहील, तेवढंच पिकं, खायला पुरायचं नाही. आता 80 कोटीला मोफत देणं, त्यावेळेस मोफत द्यायला धान्य उपलब्ध नसेल. कालच मी पेपरमध्ये वाचलं, जगातल्या 30% लोक एकाच टाइम जेवण करतात, त्यांना खायला पुरेल एवढं धान्य नाही. आपला देश चांगला पिकवतोय, दुसरीकडे देतोय, मोफत धान्य देतोय, गरीब देशाला मदत करतोय, आपलं कृषी खातं चांगलं काम करतोय. आणि मुंडे साहेब आल्यानंतर त्यांनी कृषी खात्यामध्ये आणखी खूप खूप सुधारणा करावी, कारण आष्टी पाटोदा शिरूर 100% शेतीवर अवलंबून असणारे लोक आहेत. आपल्याकडं जाणारे कुठे जातात? पनवेल, चाकण, पुणे, औरंगाबाद. तिथं माथाडी कामगार होतोय कोणी, कोणी एखादं छोटंसं दुकान टाकतोय, कोणी टॅक्सी चालतोय, रिक्षा चालवतोय. परंतु मोठं काही नसल्यामुळं तुमचं परळीचं बरं आहे, थर्मल बी आहे, रेल्वे स्टेशन बी आहे.
त्यांचं म्हणणं थर्मलचे 5 प्लॅन्ट पाडलेले. आता आम्हाला एका गोष्टीची गरज आहे, आम्हाला तुम्ही सरकारने मोफत वीज द्या. आम्हाला तुम्हाला ही वीज देणं शक्य नसेल तर आपल्याला सौर ऊर्जा द्या. घरोघर आपण आता ऊर्जा देतोय, त्याला जरा त्याचा विस्तार करा, कारण आपला भाग, आमचा भाग ऊसतोडणी कामगाराचा भाग आहेच, आम्हाला तो लपवता येत नाही आणि पुढचे किती वर्ष आणखी तो करावा लागेल हे माहिती नाही. 300 युनिट मोफत देत आहे, पण 300 युनिटचा दर वाढलेला आहे ना, जाहीरनाम्यात केलेला आहे. हा, जाहीरनाम्यात ते जर असेल तर त्याचा फायदा होईल. आणि आकडेवाल्याला ते काय लागत नाही म्हणा, आकडेवाल्याला लागत नाही. वाल्मिकराव, हे एवढं तुम्ही सांगा, पण आमच्या बऱ्याचशा मोठे आकडे चालते तरी बी आम्हाला परवडत नाही. असं काहीतरी करा की शेतीमालाला भाव चांगले द्या. आता मला काल एक जण गावात म्हणला की 20 वर्षापूर्वी ज्वारीला जो भाव होता, 20 वर्षापूर्वी तोच भाव आता आहे 2,500 3,000 रुपये क्विंटल. आणि मला आठवतो 72 साली मी मॅट्रिकला होतो, त्यावेळेस सुद्धा ज्वारीला दुष्काळामध्ये 1800 ते 2000 भाव होता. आणि मग आता त्याच्यात थोडा फरक असावा नाही, उत्पादन खर्च किती वाढलाय, औषधाच्या किमती किती झाल्या, औषधाची नावं ठेवते फोर्स टायगर नावं ठेवते तर 3000 रुपये किलो. म्हणजे तुम्ही आता कृषी मंत्री असल्यामुळे हा विषय काढलेला आहे की जेवढं माझं तर म्हणणं असं आहे, ट्रॅक्टर 78 साली माझ्या वडिलांनी ट्रॅक्टर घेतला होता, तो 79,000ला होता. आता तो ट्रॅक्टर 10 लाखाला भेटतो. किती किंमत वाढवली, किती किंमत वाढवली, शेतकऱ्यांना तरी ती व्याजामध्ये मरतात बिचारे. हे भाव. आणि माझं तर म्हणणं आहे की खरं म्हणजे कृषी खात्याकडे एक सिस्टीम असावी, कुठल्याही शेतीमालाला जो बाय प्रॉडक्ट तयार करतो, शेतीमालाला ज्या गोष्टीची गरज असते त्या प्रत्येक गोष्टीला तुमच्या त्या कमिटी समोर त्याचं किंमत ठरवता आली पाहिजे आणि त्याची त्या समितीची मान्यता घेतल्यानंतर उत्पादन खर्चावर औषध बनवलं त्याला 10-20% नफा द्या. पण एक बाटली 3,000ला ते 3,000 दुधाला त्या पोती विकावं लागते, मेळ बसत नाही. शेतकरी आज नाराज काय? आज आपल्या भागावर आपण आता सगळे भारतीय जनता पक्षाचं काम करतोय, काही काही गावात म्हणतात लोक शेतकरी शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, आम्हाला नोकरी पाहिजे, शिक्षकांना पगार चांगले आहेत, पण आम्हाला शेती परवडत नसल्यामुळे याच्यात माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही तुमच्याकडे चांगलं खातं मिळालेलं आहे, पुढे इलेक्शन नंतरही तुम्हाला मिळेल अशी मी आशा बाळगतो. पण तुम्ही याच्यामध्ये आहात तर मी मागचे जे कृषी मंत्री भारतीय जनता पक्षाचे होते विदर्भातले, त्यांना पण मी सांगितलं, ते म्हणले ट्रॅक्टरचं म्हणतं एवढं एवढं त्याला कशाला 10 लाख रुपये पाहिजे, त्याच्या किमती कमी करण्यासाठी एक समिती नेमा. आणि 10 लाख रुपयाला जर शेतीमाल विकायचा तर किती एकरमध्ये करावं लागतं आणि त्याचा भाव काय, आणि ती येतंय का? येत नाही. नोकरीवाला शिक्षक असलेला 20 एकर शेतीवाला भारी, आणि आमचा शेतकरी पोरं मॅट्रिक त्यांचे लग्न व्हायना, कारण शेतकऱ्याला कोणी पोरी देते का? शेतकऱ्याच्या मुलाला कोणी पोरी देते का? टीव्हीवर मालिका काढते लोक आता, मला शेतकरीच नवरा हवा. म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने त्यांचं जे व्यंग्य लपवण्याचा प्रयत्न मालिकावाले करतायत. विषयांतर भरपूर होत आहे त्याची मला जाणीव आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आता लोकसभेच्या प्रचारामध्ये जसं बाळासाहेबांनी सांगितलं, सापोराचे काम चालू झालेलं आहे. 1.68 टक्केच पाणी आम्हाला मिळाले, 5.68 पाहिजे, ते आमच्या हक्काचं आहे. उद्या मराठवाडा वॉटर ग्रीड झाली तर आमच्याकडे नाही, आणि तुम्ही म्हणता 162 TMC पाणी गोदावरीतून आणायचे, आम्ही प्रश्न करत असल्यामुळे तेही नाही. तर आम्हाला पूर्ण राहिलेल्या 4 TMC सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. आणि आमची शेती, आमचा जो दौला वडगाव कारखेल गंगादेवी इकडचा जो भाग आहे थोडा उंचीवर आहे. BRS वाल्याने काय केलं होतं, तिथल्या लोकांनी त्यांना हरवलं जरी असलं तरी पाईपलाईनद्वारे सगळीकडे पाणी नेलेलं आहे. असं आपल्या सरकारला करावं लागेल. त्या दिवशी तुम्ही पाटोद्याच्या सभेत बोलले, मला फार बरं वाटलं. पण मला असा संशय होता की ते ही योजनाला बऱ्याच दिवस जरी झाली तर प्रत्यक्षात या भागातील लोक जातीवर करत नाही, असं अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. मुंडे साहेबांना दिलं, याच मतदारसंघातले उभे होते मुंडे साहेबांच्या विरोधात, तरी सुद्धा मुंडे साहेबांना जास्त मत मिळालं, मुंडे साहेबांना लीड मिळालं त्या कोणत्याही समाजाच्या गावामध्ये, असं काही नाही. त्यामुळे हा भाग नेहमी जातीयतेच्या पलीकडे राहिलेला आहे. चर्चा जरी काही असली, मुलं जरी काही म्हणत असले तर प्रत्यक्षात असं काही होणार नाही. आणि मागच्या वेळेस 71,000ची लीड या मतदारसंघामध्ये मिळाली होती. आता बाळासाहेब म्हणतात लाख, माझं म्हणणं आहे 71,000, त्यापेक्षा किती वाढ होते ते आपण पाहू, पण तेवढं लीड हमखास पंकजा त्याला मिळालं पाहिजे.
कारण मी अगोदर सांगितलं, ही निवडणूक आगळी वेगळी मोदींनी जाहीर केले की 2-10 वर्षे ट्रायलमध्ये गेले, आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपला खासदार मजबूत असण्याची आवश्यकता आहे. विरोधी पक्षाचा खासदार कुणीतरी म्हणलं 2-3 जाऊ एक बी ना गोडी. पवारसाहेबाचा पार्टीचा माणूस महाराष्ट्रात असं मीडियावाले म्हणतात एक बी निवडून यायचं नाही. आणि काय काही मीडियावाले म्हणतात 4-5 येते. ते मीडियावाले बी असे लावून देतात ना, समाजामध्ये भ्रम निर्माण करतात. तुम्हाला माहिती आहे की आंदोलनाची चळवळ झाली. आता जरांगे पाटील फक्त आंदोलनामध्ये राहिले नाही, जाहीर करून टाकले त्यांनी महाराष्ट्रात 288 जागा लढणार. त्यांचा आता पक्ष देणार आहे काहीतरी. त्यामुळं आपल्याला त्यांच्याशी सुद्धा तोंड द्यावं लागणार आहे, कारण त्यांनी जाहीर करून टाकलं. मी आता स्वतः बोलणार आणि आष्टी फाटत लई बोलते ते, बऱ्याच गावाला जाऊन आले, इकडे गेले तिकडे गेले, त्यांच्याबरोबर काम करणारे काही लोक आमचेच बांधव आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. काही गोष्टी आपल्या ठीक आहे, बेकारी वाढलेली आहे, काहींना गैरसमज आहे, काहींना समज आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की राजकीय कार्यकर्त्याचं वजन त्याच्यावर अवलंबून आहे. त्या गावात त्याच्या बूथवर तो मागे राहिला तर तालुका पातळीवर काम करणारे, जिल्हा पातळीवर काम करणारे लोक म्हणतील तुझं गावात काहीच नाही, तो काही बाता मारू नको आणि तू आमच्यावर येऊ नको. हा अपमान जर तुम्हाला टाळायचा असेल आणि तुम्हाला शान नाही, अभिमानाने तुम्हाला जर कार्यकर्ता म्हणून वावरायचं असेल तर तुमचं बूथ तुम्हाला सांभाळावं लागेल. त्या बूथवर आपल्याला जास्त मतं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हमखास तुम्ही त्या पद्धतीने कराल. गावामध्ये आपलीच मुलं आहेत, त्यांना थोडं समजावून सांगा. आणि काही लोक ऐकतच नाही, कारण आपल्या तालुक्यातही तुतारीचं काम करणारे काही काही लोक आहेत. पण आता आमचे किशोर आंबाडे तुतारी मोडून मोडून फेकून देऊन इकडे आले. 2-4 दिवस होते ना ते तुतारीत. हा, त्यांनी पाहिलं वाजनाच आणि त्यांच्या लक्षात आलं आता हे फेकून दिल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी आपला सरळ मार्ग, ते आमच्या चांगले स्नेही आहेत, तसं काही नाही. बाळासाहेबांची जरी भाषा असले तरी आमचे पण गोड माणूस आहे, सगळीकडे समजून सांगितलं. पण आता ही सगळ्यात आपल्यासाठी महत्वाची गोष्ट आहे की तुतारी फेकून देऊन एक माणूस स्टेजवर येतोय भाषण ऐकते, म्हणजे त्याचा अर्थ तुतारीला इतकं समाजात महत्व नाही. तुतारी आता मोडून पडणार आहे. बजरंग मागच्या वेळेस बी हरलेला आहे. तेवढी.
मतं मिळू शकतात, पण मागच्या वेळेस त्यांना एवढी मतं मिळायचं कारण सुद्धा गणूभाऊ आणि त्यांची सर्व टीम जिल्ह्याची होती. त्यामुळं आता त्याच्यातले अर्धे मतं या मंडळीचे आहेत असं आपण समजतो आणि ते नक्कीच ते सिद्ध या निवडणुकीमध्ये करून दाखवतील. जास्त लांबवत नाही. साहेबांनी मुंडे साहेबांच्या काळात तुम्हाला पण अनुभव आहेच. आणि आम्ही असा विचार केला, पंकजाताईचंच काम करायचं ना, आम्ही तर म्हणतो होतो आपल्या मतदारसंघात आणखी एक आमदार आहे, त्यांनी एकत्र येऊन काम करावं. मी असा प्रस्ताव मांडला होता की आपण सगळे मिळून एकत्र करू. एकीचा संदेश जर गेला तो दीर्घ जातो आणि तो शंका कुशंकाला वाव देत नाही आणि कोणी वेश्येची वाट पाहायची पण गरज नाही. जे दररोज म्हणून एकदा सांगितलं कसं तुम्हाला काही वेगळं करता येईल असं. त्यामुळं परंतु त्यांना नाही आवडलं, पण काय हरकत नाही, तेही कमळाचंच काम करतायत. त्यामुळं आपण सर्वांनी आपल्या आणखी मिटिंग होणार आहे. मोदींची सभा लागली म्हणतात बीडला, त्या सभेला आपल्याला जायचंय. त्या आणखी कुठेतरी सभा होतील, त्याही सभेला तुम्हाला हजर राहायचंय. आणि 6 नगरची आणि आपली सभा एकच दिवशी आहे ना, पण होईल, कारण मोदी 74 वर्षाचे जरी असले ना, दिवसात सहा सहा होईल. म्हणजे त्यांच्याकडे पाहून माझ्यासारखं नाही वाटतं, मोदी एवढे पळतात मग आपण काय, आपणही पळत राहिलं पाहिजे. म्हणजे माझे बरोबरचे, माझ्या मागचे, आमचे बबनदादांसारख्या माणसांना सुद्धा हापून जायची गरज नाही.